ईव्हीएम विरोधात यवतमाळकर रस्त्यावर, रॅली काढून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक, आंदोलनकर्त्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भारत देशामध्ये पूर्णपणे बॅलेट पेपरद्वारे मताधिकार बजावण्याची पद्धत अंमलात यावी, याकरिता संपूर्ण भारतभर आंदोलन केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून यवतमाळमध्ये ईव्हीएम विरोधात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ईव्हीएम हटाव देश बचाव या अभियानाअंतर्गत संविधान चौक येथून मोठ्या प्रमाणात यवतमाळकरांनी ईव्हीएम विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन केले. शहराच्या मुख्य मार्गांनी मार्गक्रमण करत रॅली काढली. सदर रॅलीचा समारोह जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आला. सदर रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांना निवेदन देण्यात आले. त्याद्वारे ईव्हीएम एक मशीन असल्यामुळे ही हॅक केली जाऊ शकते किंवा प्रोग्रॅमिंगद्वारे मतांची अफरातफर केली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच जनसामान्यांमध्ये निवडणुकी संदर्भात संशय निर्माण होऊ नये करिता निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरने मताधिकार बजावण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. अन्यथा मोठे आंदोलन करण्याचा इशारा या रॅलीच्या माध्यमातून देण्यात आला. सदर रॅलीचे आयोजन ईव्हीएम जन आंदोलन समिती महाराष्ट्र राज्य व इतर सहभागी संघटनांच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
पहिली गोष्ट अशी आहे की ही आमची मागणी नाही, हा लोकशाहीचा आमचा अधिकार आहे. हा अधिकार आहे की या देशामध्ये EVMच्या माध्यमातून फॅक्ट आणि फेअर चुनाव होत नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून EVMच्या विरोधात 15,000च्या वर तक्रारी EVM राबवणारं जे कमिशन आहे त्याच्याकडे गेलेले आहे, राष्ट्रपतीकडे गेलेले आहे, सर्वोच्च न्यायालयाकडे ह्या तक्रारी गेलेल्या आहेत. विविध राजकीय पक्षांनीसुद्धा अशा तक्रारी केलेल्या आहेत. या देशामध्ये 2004 पासून देशस्तरावर EVMचा वापर झाला आणि EVMच्या माध्यमातून घोळ कसा होतो हे सप्रमाण एक 2013मध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिलं आणि सर्वोच्च न्यायालयाने 2013ला निर्णय दिला होता की यानंतर जे काही चुनाव होईल एकतर EVMनं होणार नाही आणि झाला तर VVPAT लावण्यात येईल. परंतु आज आम्ही पाहतो आहे की VVPAT लावण्यात आलेला नाही आणि जिथे जिथे VVPAT लावलेल्या आहेत तिथे तिथे VVPAT आणि झालेलं मतदान याची एक सुसंगत अशी बेरीज झाली नाही, त्या जुळल्या गेल्या नाही. याशिवाय EVMमध्ये कशी घोळ होते हे आम्ही लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन भट्टाचार्य यांच्या माध्यमातून असेंब्लीमध्ये पाहिलेलं आहे की EVMमध्ये घोळ केला जातो. आम्ही जेव्हा मतदान करतो तेव्हा आम्हाला जे चिन्ह दिसतं ते आम्हाला दिसतं, पण नंतर ते चिन्ह बदलून त्याच्या जागी कमळासारखं चिन्ह येतं. जेव्हा या देशातले अनेक राजकीय पक्ष आणि या देशातली जनता ईव्हीएमच्या माध्यमानं चुनाव होऊ नये असं म्हणत असताना सुद्धा भारताचं केंद्र सरकार ईव्हीएमच्या ऐवजी बॅलेट पेपरनं जर चुनाव घेत नसेल तर इथे फार मोठा घोळ आहे हे स्पष्ट आहे. याशिवाय इलेक्शन कमिशनकडून 19 लाख ईव्हीएम मशीना ह्या गायब आहे, त्या कुठे आहेत याचं उत्तर आजपर्यंत ईव्हीएम मशीन देऊ शकलं नाही. जेव्हा यवतमाळला माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आले आणि ते म्हणाले की 400 सीट्स आम्हाला मिळतील, अमित शहा म्हणाले की 370 BJPला आणि 30 सीटा त्यांच्या सहयोगी पार्टीला, म्हणजे 370च मिळतील, हे इलेक्शनच्या अगोदरच यांना कसं माहीत? याचा अर्थ असा आहे की ईव्हीएम मशीना ह्या सेट केलेल्या आहे आणि ईव्हीएम मशीना ह्या लोकशाहीची हत्या करणारी मशीन आहे. आणि म्हणून देशाच्या जनतेला जर ईव्हीएम मशीन नको आहे, बॅलेट पेपरनं चुनाव व्हावा असं जर असेल, जगामध्ये पाहतो की चीन असेल, जपान असेल, नेदरलँड असेल, या देशांनी ईव्हीएम नाकारलेली आहे. ईव्हीएम हँग होऊ शकतं हे स्पष्ट झालेलं असताना भारतासारख्या लोकशाहीच्या देशामध्ये लोकशाहीला उद्ध्वस्त करण्यासाठी ईव्हीएम मशीन येत असेल तर आजच्या रोजी 5 मार्चला आम्ही सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं हा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चासाठी खास म्हणून जो पुढाकार घेतला ते प्राध्यापक हिला मी बाळासाहेब गावंडे.